नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव अनुज संजय बागीत. आणि
दादा, आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली होती, मथुर आणि सर्जा. कसं काय नियोजन झालं होतं शर्यतीचा? कशी जमली होती?
नियोजन असं झालं होतं का त्यांचं नाव होता बॅनरवरती, तर बॅनरवरती नाव होतं त्यांचा, डावी साईडून नाव होता. तर आमची गाडी ही घरची गाडी होती, तर आम्ही घरच्या गाडीवर त्यांच्यावर नाव फिरवला एक बैल सांगून उजवी साईडने.
दादा, कसं काय म्हणजे घरची गाडी पळवणं रिक्स होती, कारण की समोर देखील टिटवी आणि मथुर होता, तर तुम्ही घरची गाडी परत काय डिसिजन घेतला?
घरची गाडी अशी होती का आमची घरची गाडी आजपर्यंत पडली नव्हती ना, आम्हाला आमच्या बैलांवर विश्वास होता, म्हणून आम्ही आमची घरचीच गाडी हाकलली ना आजपर्यंत आम्ही घरचीच गाडी हाकलतो.
हां हां. कारण की बघा ना, आज शर्यत पण झाली, भरपूर सारे प्रेक्षक जमले होते आणि एक प्रेक्षकांची आवडती गाडी होती आणि मनोरंजन देखील झाला, गुलाल देखील भेटला.
हो.
काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच गुलाल भेटला. हा आमची म्हणजे शर्यत ही मैत्रीपूर्णच झाली. ते देखील बैलाच आहेत, ही देखील बैलाच आहेत. शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली आणि आमचा एवढा आनंदच शर्यती क्षेत्रात आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला आमची शर्यत जिंकल्याबद्दल.
हां हां. दादा, सर्जा आणि सर्जासोबत कोण पळाला?
सर्जासोबत त्यांचाच घरचाच बैल भारत पळाला.
हां. भारत पब्लिकनी ठाम बोलतो का?
भारत पब्लिकनी ठाम पळतो आणि आमचे दोन्ही बैल दुसरे आहेत.
हां. आणि दुसरी आणि समोरची ओपनची गाडी होती.
ओपनची गाडी होती. नक्कीच आम्हाला देखील ते म्हणजेच थोडी कठीणाई होतीच, परंतु आमच्या आमच्या बैलांवर विश्वास होता म्हणून आम्ही शर्यत केली आणि आम्ही पूर्णपणे जिंकलो शर्यतीत.
हां. जेव्हा आपण घरातून निघतो गुलासाठी येतो आणि आज आपल्या बैलांनी गुलाल दिला, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हे आमचे नंदी आमच्यासाठी जीव आहेत आणि आमच्या नंदीने आम्हाला आज गुलाल दिला, आम्हाला भरपूर आनंद झाला. आणि या दोन बैलांचे मालक आमचे कुमार नरेंद्र शेठ गोमारे यांच्या नावाने ही गाडी पलते कोलारे नेरळ कर्जतमध्ये.
हां.
हे त्यांचे सगळं मित्रपरिवार आहेत, लक्षा ग्रुप कोलारे.
दादा, आज मथुर होता, मथुरसोबत पळून कसं वाटला?
आज मथुरसोबत पळाले.
कारण की तो पण त्यांनी पण एक काल गाजवले, काय सांगाल त्याबद्दल?
मथुर देखील हा एक बिनजोडचा गुलालाचा मानकरी आहे सलग 3 वर्षाचा. त्याला हरवणं देखील सोपं नाही आहे, परंतु आम्ही करून दाखवलं, मैत्रीपूर्ण शर्यत केली आम्ही.
दादा, याच्यानंतर कधी एकत्र पळातील की नाही आपली बैल मथुरसोबत?
बैल पळू शकतो, मालकांवर डिपेंड असतं, काय पैरे बिरे होतच असतात, तर आपण नक्कीच भविष्यात पाहू.
हां. दादा, आपल्या आता बैलांचं भविष्य कसं बघता? कारण की आज काही करून दाखवलं.
आज त्यांनी करून दाखवलं, आज संपूर्ण मुंबईमध्ये त्यांनी नाव केलं. आज ओपनची बिनजोडची गाडी मारली ते, तर होईल हळूहळू त्यांचं भविष्य देखील चांगलंच असेल बैलांचं आणि त्यांच्या मालकाचं भविष्य देखील चांगलंच असेल.
कुठून घेतले ते नंदी?
हे नंदी आम्ही म्हणजे असं कुठून घेतलं नव्हतं, म्हणजे असं त्यांचे मित्र आहेत वरती घाटावरती, तिथून आम्ही हे दोन नंदी घेतले होते.
हां हां. दादा, आज बघा ना, मथुरसोबत शर्यत झाली आणि बैलांची आता चर्चा देखील होणार, काय सांगाल त्याबद्दल?
आता बैलांची चर्चा तर होणारच.
हां
बैला नामांकित झाली आता आजच्या या बिनजोडच्या शर्यतीमध्ये आपण पाहिले तर, तर होईल हळूहळू पुढे देखील.
हां. दादा, गाडी ड्रायव्हर कोण होता?
आमचा ड्रायव्हर फिक्स आहे, प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडी. तर आपण पाहू शकता प्रवीण ड्रायव्हरनी आमच्या नाव करून दाखवलं ना, आमची ही शर्यत जिंकून दाखवली.
हां.
आमचा पूर्ण विश्वास आमच्या प्रवीण ड्रायव्हरवर होता.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज तुम्ही गाडी आणली सर्जा आणि भारत, कशी गाडी पळाली?
गाडी चांगली पळते आणि गाडीवरती ड्रायव्हर असल्यानंतर मला हुसकावून मजा येते ती गाडी.
हां.
आणि दादांचा विश्वास बसलेला आहे माझ्यावरती, मग ते मला बसवतात गाडीवरती.
दादा, कसं काय सर्जाची खासियत काय सांगाल, कसा पळतो सर्जा?
सर्जा गाडी सोडित नाही लवकर शक्यतो, कारण तो गाडीवरचा एक चांगला बैल आहे.
हां.
आणि आम्ही एक रिस्क घेतली की आमची आज घरचीच गाडी पळवायची आणि ती पळवली आणि सिद्धही करून दाखवलं त्यांनी.
आज तुम्ही गाडी पळवली, आज कसं काय गाडीचा स्पीड होता?
गाडीला स्पीड चांगलाच होता, कारण पहिल्यापेक्षा आज जरा जास्तच गती लावली होती बैलांनी आणि चांगली गाडी होती समोर, मथुर आणि टिटवी म्हणजे चांगलीच गाडी होती.
दादा, तुम्ही गाडीवर बसल्यावर बैल दोन जास्त पळतो का?
हो, असं काय नाही जास्त, पण त्यांना आता दादांना पण विश्वास पटलेला आहे माझ्यावरती, मग बसवतात मला.
हां, ठीक आहे, शुभेच्छा दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज तुमच्या घरच्या बैलांनी गुलाल घेतला, काय सांगाल त्याबद्दल?
आज मला खूप आनंद झाला आणि राहुल शेडे माझे चांगले मित्र आहेत आणि माझ्या इलेक्शनला सुद्धा त्यांनी उपस्थित दाखवली आणि ते सलग 4 दिवस येत होते आणि मैत्रीपूर्वक लढत होती आणि ते माझे चांगले मित्र आहेत आणि याच्या पुढच्या त्यांच्या फेऱ्यामध्ये पण आमचा बैल पलताना दिसतील.
हां. म्हणजे याच्यानंतर भारत आणि सर्जा देखील एकत्र पळताना दिसेल.
ते हा त्यापैकी एक बैल त्यांच्या फेऱ्यात पलताना दिसेल मथुरमध्ये.
मथुरमध्ये. दादा, राहुलमध्ये काय सांगाल दोन शब्द तुम्ही?
राहुल दादा ही मोठी महाराष्ट्रात नावाला आलेली व्यक्ती आहे.
हां.
आम्ही त्यांचे मित्र आहेत, हेच आमचं भाग्य आहे आणि त्यांची शर्यत आमच्याबरोबर होणं हे आमचे देवानी कुठेतरी जुलून दिलेलं नातं आहे, एवढंच आम्ही सांगू शकतो आणि धन्यवाद.
हां. हां. दादा, मथुरबद्दल काय सांगाल एकच शब्द?
मथुर बिंजोडचा बादशाह आहे.
हां.
मथुरबद्दल बदल तेवढं थोडंच आहे.
म्हणजे येणाऱ्या कालामध्ये सर्जा आणि मथुर एकत्र पळताना दिसणार आपण.
100% पलताना दिसेल. आम्ही राहुल शेटविषयी राहुल दादाशी बोलूच आम्ही दोघे.
ठीक आहे दादा. ठीक आहे दादा, शुभेच्छा आहेत कधी दादा.
धन्यवाद.